सुरगाण्यात जागतिक आदिवासी दिन, पारंपरिक नृत्यांचा जल्लोष. पक्षभेद विसरून आदिवासी हक्कांसाठी रस्त्यावरची लढाई अपरिहार्य. माजी आमदार जीवा पांडू गावित. सुरगाणा तालुक्यात जागतिक आदिवासी दिन जल्लोषात साजरा झाला. पारंपरिक लोककला व संस्कृतीचे दर्शन घडवत बोहाडा, जहाज, पावरी, ठाकर, सिंह, डांगी, तूर, मांदोळ अशा विविध नृत्यांनी वातावरण रंगले. महिला, पुरुष, तरुण तरुणींनी पारंपरिक पोशाखात सहभाग घेतला. मुख्य कार्यक्रमात माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी जल, जंगल, जमीन यांवर आदिवासींचा हक्क असल्याचे सांगत सरकारवर टीका केली. इतिहासातील राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, तंट्यामामा यांसारख्या क्रांतिकारकांनी हक्कांसाठी बलिदान दिले. आज पुन्हा संघर्षाची गरज आहे, असे त्यांनी नमूद केले. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देत तरुणांनी व्यसनमुक्त राहून उच्च पदांवर पोहोचावे व संस्कृतीचे जतन करावे असे आवाहन केले. तालुक्यातील उंबरठाण, बाऱ्हे, पळसण, खुंटविहीर, खोबडा, बोरगाव आणि सुरगाणा शहरात आदिवासी दिनाचे विविध कार्यक्रम झाले. यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्था, विद्यार्थी, शिक्षक व समाजसेवकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी.
आनंद आपल्याला आहे. आज सबंध तालुक्यामध्ये आदिवासी जनता, आदिवासी शिकणारी मुलं, आदिवासी तरुण तरुणी ह्या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. मी सगळ्यांना धन्यवाद देतोय, सगळ्यांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतोय.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.